नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. भारतीय डाक विभागात बंपर अशा वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. मित्रांनो, gds म्हणजेच ग्रामीण डाक सेवक ही पदभरती या वॅकन्सीमार्फत केली जाणार आहे. तब्बल एकवीस हजार चारशे तेरा पदांची ही वॅकन्सीज असणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तीन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, ग्रामीण डाकसेवक यामार्फत डाकसेवक, ब्रांच पोस्टमास्टर आणि असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टर अशा विविध पदांची भरती जी आहे ती केली जाणार आहे. तुम्ही फक्त दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, मुलाखत नसणार आहे, डायरेक्टली तुमच्या या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. विशेष म्हणजे घराजवळ तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जॉब पाहिजे असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहात. फक्त चार ते पाच तास तुम्हाला रोज जे आहे ते काम असणार आहे. मित्रांनो, बाकीचे वेळ जो आहे तो तुम्ही तुमच्या बाकीच्या गोष्टींसाठी या ठिकाणी वापरू शकणार आहे. एकवीस हजार चारशे तेरा पदांची बंपर भरती असणार आहे. यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही बघू शकता. ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे मित्रांनो, ही मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तीन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन जे आहे ते करू शकणार आहे. फक्त दहावी तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. डाकसेवक, branch post master, assistant branch post master या पदांची ही भरती असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी आणि दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तर असा पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. तुमचं वय अठरा ते चाळीसच्या दरम्यान असेल, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची विशेष सूट देण्यात आली आहे, त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. फक्त मित्रांनो, दहावी तुमची पास असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त जी लोकल लँग्वेज आहे, जसं महाराष्ट्रातून तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर महाराष्ट्राची जी लोकल लँग्वेज आहे मराठी, हे येणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल ऑलरेडी या संदर्भाचं जे व्हिडिओ आहे ते मी आपल्या चॅनलवरती बनवलेलं आहे. आय या बटनावरती तुम्ही क्लिक करून या संदर्भाचं व्हिडिओ बघू शकणार आहात. आता मित्रांनो, या ठिकाणी विविध सर्कल मार्फत किती जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे, त्या सर्कलमधनं जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर कोणती लोकल लँग्वेज तुम्हाला येणं आवश्यक आहे, त्याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जसं महाराष्ट्रातून जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर महाराष्ट्राची जी लोकल लँग्वेज आहे मराठी भाषा तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. महाराष्ट्रासाठी चौदाशे त्र्याहत्तर म्हणजे एक हजार चारशे त्र्याहत्तर जागेंची ही बंपर भरती केली जाणार आहे. या राष्ट्राव्यतिरिक्त तुम्ही बाकीच्या राज्यातून देखील अप्लाय करू शकता, मात्र त्या राज्याची जी लोकल लँग्वेज आहे ती तुम्हाला येणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला W W W dot India post online dot government dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहात.
आता यामध्ये मित्रांनो, खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता, भारतातील विविध राज्यांमध्ये म्हणजे विविध सर्कलमार्फत ही वॅकन्सी भरली जाणार आहे. महाराष्ट्र सर्कलसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्र सर्कलच्या वॅकन्सीज तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करून बघू शकणार आहात. याची देखील पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि ज्या सर्कलसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे, जसं महाराष्ट्र सर्कलसाठी तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर या ठिकाणी महाराष्ट्र सर्कल तुम्हाला निवडायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मात्र जे उमेदवार पहिल्यांदाच या ठिकाणी रजिस्ट्रेशन करत असाल, त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर अशा उमेदवारांना अप्लाय करण्या अगोदर रजिस्ट्रेशनची प्रक्रिया करणं आवश्यक असणार आहे. यासाठी रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला रजिस्ट्रेशनवरती परत क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे एक पेज जे आहे ते ओपन होणार आहे. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट मोबाईल नंबर या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर जो ओ टी पी येईल तो ओ टी पी टाकून तुमचा जो नंबर आहे मोबाईल तो तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. तसंच तुम्हाला ईमेल ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे आणि ईमेल ॲड्रेस देखील तुमचा व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता, दहावीच्या मार्कशीटवरती तुमचं जसं नाव आहे तसंच नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव, तुमची जन्मतारीख, त्यानंतर मेल फिमेल जे पण तुमचं जेंडर असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे. कम्युनिटीमध्ये तुम्ही तुमची कास्ट या ठिकाणी टाकायची आहे, कोणत्या कास्टमधून तुम्हाला अप्लाय करायचं आहे, O B C, unreserved, S C, S T. त्यानंतर मित्रांनो, सर्कल, ज्या सर्कलसाठी तुम्ही अप्लाय करतायत हे महाराष्ट्र हे सर्कल तुमचं असणार आहे. जर तुम्हाला महाराष्ट्रातून अप्लाय करायचं असेल तर या ठिकाणी महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कोणत्या वर्षी तुम्ही दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेला आहे ते वर्ष तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे आणि सगळ्यात शेवटी हा जो कॅप्चा या ठिकाणी दिलेला आहे हा कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो, तुमच्यासमोर तुमची संपूर्ण जे डिटेल तुम्ही अगोदर भरले ते संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी दिसतील. त्यानंतर I hereby declare that या जो बॉक्स आहे या बॉक्सवरती तुम्हाला टिक करायची आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुमच्या स्क्रीनवरती मेसेज आलेला आहे, Dear candidate, your registration has been completed successfully, your registration number is. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी तुम्हाला प्राप्त झालेला आहे. हा रजिस्ट्रेशन नंबर वापरून तुम्हाला आता अप्लाय करायचा आहे. अप्लाय करण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला कंटिन्यू टू अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे किंवा ऑलरेडी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि त्यानंतर ज्या सर्कलसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे ते सर्कल तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. जसं मला महाराष्ट्रातून अप्लाय करायचं आहे तर मी या ठिकाणी महाराष्ट्र हे सर्कल निवडेल. तुम्हाला दुसऱ्या स्टेटमधनं अप्लाय करायचं असेल तर तुम्ही दुसरं स्टेट देखील किंवा दुसरं सर्कल देखील या ठिकाणी निवडू शकता. सर्कल सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवरती आता क्लिक करायचं आहे.
सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. यामध्ये तुम्हाला ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जो ओ टी पी तुम्हाला आलेला आहे तो ओ टी पी आता या ठिकाणी टाकायचा आहे. तो ओ टी पी टाकल्यानंतर हा जो कॅप्चा या ठिकाणी दिलेला आहे, हा कॅप्चा दिलेल्या ठिकाणी तुम्हाला ठिकाणी मेन्शन करायचा आहे आणि नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज दिसेल. यामध्ये तुम्हाला तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल खाली स्क्रोल डाऊन करत यायचं आहे आणि तुमचे ॲड्रेस डिटेल या ठिकाणी तुम्हाला टाकायचे आहे. ॲड्रेस डिटेलमध्ये मित्रांनो तुमचं कम्युनिकेशन ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे, म्हणजे आता सध्याचा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, म्हणजे जो तुमचा परमनंट ॲड्रेस आहे तो तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. दोन्ही ॲड्रेस तुमचे सेम असेल तर हा ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला सेम ॲज कम्युनिकेशन ॲड्रेस या ऑप्शनवरती टिक करायचा आहे, म्हणजे दोन्ही ॲड्रेस तुमचे या ठिकाणी सेम घेतले जाईल. त्यानंतर तुमचे क्वालिफिकेशन डिटेल या ठिकाणी द्यायचे आहे. सर्कल जर तुम्ही महाराष्ट्रातून अप्लाय करत असेल तर तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्र सर्कल दिसेल. तुम्ही बाकीच्या सर्कलसाठी देखील या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर ज्या इयरला तुम्ही पास झाला ते इयर तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तुमचं बोर्ड या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. आता यामध्ये वेगवेगळे बोर्ड आहे. सिलेक्ट रिझल्ट टाईप यामध्ये तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मार्क हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो स्क्रोल डाऊन करत तुम्हाला खाली यायचं आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता तुमचे जे दहावीला मार्क मिळालेले आहेत ते मार्क तुम्हाला या ठिकाणी सब्जेक्ट वाईज टाकायचे आहे. सायन्सचे मार्क किती आहे एकशे पन्नासपैकी ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. त्यानंतर सिलेक्ट सब्जेक्टमध्ये तुम्ही तुमचा सब्जेक्ट या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. तुमचा पहिला सब्जेक्ट कोणता होता, दुसरा कोणता होता, तिसरा कोणता होता, तर दहावीच्या मार्कशीटवरती तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी मी एक रिझल्ट या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, फर्स्ट लँग्वेज तुमची मराठी आहे, द्वितीय म्हणजे सेकंड लँग्वेज हिंदी आहे आणि थर्ड लँग्वेज तुमची इंग्लिश आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी भरायचे आहे डिटेल्स.
आता पहिला सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी मराठी सिलेक्ट करायचा आहे, दुसरा जो आहे तो हिंदी या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आता मराठी सब्जेक्ट तुम्ही या ठिकाणी शोधू शकता, वेगवेगळे सब्जेक्ट या ठिकाणी दिलेला आहे. तुमचा जो फर्स्ट सब्जेक्ट आहे तो फर्स्ट सब्जेक्ट या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आता मित्रांनो या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज जे आहे तो
तुम्हाला दिसत नाहीये. जर दिसत नसेल तर तुम्ही सेकंड लँग्वेज ऑप्शन देखील या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. सेकंड लँग्वेज तुमची इंग्लिश या ठिकाणी सिलेक्ट करा किंवा सेकंड लँग्वेज हिंदी असेल तर हिंदी या ठिकाणी सिलेक्ट करा. तुमच्या रिझल्टवरती तुम्ही बघू शकता दहावीच्या प्रथम लँग्वेज, द्वितीय लँग्वेज आणि तृतीय लँग्वेज. तर प्रथम लँग्वेज तुमची मराठी या ठिकाणी सिलेक्ट करायची, सेकंड लँग्वेज तुम्ही हिंदी सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता प्रथम लँग्वेज या ठिकाणी तुम्ही आता मराठी सिलेक्ट करायची आहे, तर फर्स्ट लँग्वेज मराठी आणि या ठिकाणी थर्ड लँग्वेज जी आहे ती तुमची इंग्लिश असणार आहे, ती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. आणि तुमचे जे मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळाले ते संपूर्ण मार्क भरायचे आहे आणि नंतर सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये स्क्रोल डाऊन करत तुम्हाला खाली यायचं आहे. ऑलरेडी तुम्ही महाराष्ट्र हे सर्कल निवडलेलं आहे. आता महाराष्ट्र सर्कलसाठी ज्या डिव्हिजनमधनं म्हणजे ज्या जिल्ह्यातनं तुम्हाला अप्लाय करायचं आहे तो जिल्हा तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, औरंगाबाद असे वेगवेगळे जिल्हे आहे. जसं की मला अहमदनगर जिल्ह्यातनं अप्लाय करायचं आहे तर मी अहमदनगर जिल्हा या ठिकाणी निवडलेला आहे.
त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यासाठी कुठे कुठे किती वॅकन्सी आहे याचे डिटेल तुम्हाला या ठिकाणी दिसतील. यामध्ये आंधळगाव असेल, अहमदनगर कॅम्प, बिटकेवाडी या असे वेगवेगळे ऑफिसेस तुम्हाला या ठिकाणी दिसतील. या प्रत्येक ठिकाणी कोणत्या पदासाठी वॅकन्सी आहे, जसे की ग्रामीण डाकसेवक बी पी एम म्हणजेच ब्रांच पोस्ट मास्टरसाठी या ठिकाणी वॅकन्सीज आहे. यासाठी तुम्ही प्रेफरन्सेस देऊ शकता. जसं की मला सर्वप्रथम ब्रांच पोस्ट मास्टरसाठी अप्लाय करायचं आहे, तर मी या ठिकाणी माझा प्रेफरन्स नंबर देणार आहे. एक या प्रेफरन्स नंबर या ठिकाणी मी देणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचं जे पद आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी दोन नंबर प्रेफरन्स देईल, या नंबर तीन, चार, पाच, सहा असे प्रेफरन्स तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहे. टोटल आता टोटल दहा या ठिकाणी प्रेफरन्स तुम्ही देऊ शकता. अशा वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार टोटल जे प्रेफरन्स असणार आहे ते वेगवेगळे असणार आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली म्हणजे तुम्हाला ज्या पदासाठी अप्लाय करायचा आहे, जसं की मला ब्रांच पोस्टमास्टरसाठी पहिला प्रेफरन्स द्यायचा होता, त्यानंतर असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टरसाठी दुसरा प्रेफरन्स द्यायचा आहे, काही काही ठिकाणी डाकसेवक हे पद असणार आहे त्यासाठी तिसरा प्रेफरन्स द्यायचा आहे. तर तुमच्या मनानुसार तुम्ही या ठिकाणी प्रेफरन्स द्यायचा आहे आणि प्रेफरन्स दिल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करत यायचं आहे. I hereby declare that या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो सेव्ह आणि प्रोसीड या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक इंटरफेस येईल. यामध्ये तुम्ही बघू शकता अप्लिकेशन सबमिटेड सक्सेसफुली, म्हणजे तुमचं अप्लिकेशन जे आहे ते सक्सेसफुली या ठिकाणी सबमिट झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा पद्धतीने तुमचा फॉर्म ओपन होईल जो तुम्ही भरलेला आहे. संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी तपासून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो जे प्रेफरन्सेस तुम्ही या ठिकाणी दिले होते प्रेफरन्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो याची प्रिंटआउट घेऊन फ्युचर रेफरन्ससाठी तुम्हाला तुमच्याकडे जपून ठेवायचे आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तीन मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुमची ॲप्लिकेशनची जी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचे डिटेल्स भरून रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. ज्या सर्कलसाठी तुम्हाला अप्लाय करायचं ते सर्कल या ठिकाणी टाकायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून हे संपूर्ण डिटेल तुम्हाला भरायचे आहे. मित्रांनो अशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो फॉर्म भरताना तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पेमेंट देखील करावं लागणार आहे. ओ बी सी आणि जनरल कॅटेगरीच्या लोकांसाठी हे पेमेंट करणं आवश्यक असणार आहे. शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला या ठिकाणी भरायचं आहे. मात्र women's candidate, S C, S T, physically disable लोकांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. हा जो मी फॉर्म भरलेला होता हा वुमेन कॅन्डिडेटचा होता, त्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नव्हतं. मात्र तुम्ही ओ बी सी किंवा जनरल कॅटेगरीमधून फॉर्म भरत असाल तर तुम्हाला शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुमचा फॉर्म फायनली या ठिकाणी सबमिट केला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला त्याची प्रिंटआउट घेऊन फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायचे आहे. तर मित्रांनो व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.